आणि आदरणीय देशमुख साहेबांना खरंच मी त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की जिल्हा बँकेमध्ये आल्यानंतर बाबासाहेब पाटील आम्ही एक होतो बाबासाहेब माझे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब नेहमी सांगतो तर बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला किती अडचण केली आमची किती अडचण टीव्ही वर अजूनही बातम्या अजून बघून येत असतात ते काहीतरी घडेल ऐकता <laughs> किती येतात बातम्या अजून मधून तस काही घेतलंच जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तर तयार करता येईल आणि येणार आर पाटलांचा सारखा आग्रह असतो बरोबर काँग्रेसकडे लढलं पाहिजे काँग्रेसकडे लढलं पाहिजे काँग्रेसकडे लढलं पाहिजे तुम्ही तर इकडे आलात तर काँग्रेसही लढेल आणि येणार पाटलांची सुद्धा मागणी मंजूर होईल लाभांश दिला आपल्याला महाराष्ट्रामध्ये बदल होत चालले लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला आपले खासदार डॉक्टर शिवाजी ताळगे महाराष्ट्रामध्ये होत असल्याला बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि बाबासाहेब पाटील कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत तरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण आता <laughs> बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर आहात <laughs> कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे जिल्ह्यामध्ये केल। आपण केलं मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उद्या आपण करणार आहोत हे देखील मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं तर महाराष्ट्र सरकार योजना दूध करत महाराष्ट्र सरकारच्या योजना सामान्य माणसाला घरी जाऊन सांगण्यासाठी योजना दूत ही नेमणूक आता करताय म्हणजे काय अवस्था आहे सरकारची सरकारने काय केलं आता हे पगारीवर माणसं ठेवून आता सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाऊन त्यांना सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास या सरकारवरचा ओढालेला आहे याच्यात ते अपेक्षा या दुसरं काही सिद्ध होतं असं मला वाटतं